Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत हत्यारे विक्रीसाठी आलेल्या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी घेतले ताब्यात. इचलकरंजीतील पोलीस नवरात्रोत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगत कारवाई करत आहेत. शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांना कबनूर चौकात दोघे बेकायदेशीरपणे हत्यार विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्याची खातरजमा करून गुन्हे शोध पथक शोध घेत असताना दुचाकीवरून आलेल्या रोहित सिंग टाक आणि ओमकार सिंग टाक यांना संशयावरून थांबवलं. त्यांच्याकडे पोत्यात हत्यारं मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता हे दोघे संशयित कर्नाटक राज्यातील निपाणीचे असून हत्यार विक्रीसाठी आणल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी त्यांच्याकडून आठ तलवारी, दोन गुप्ती, बहात्तर कोयते, एकशे बारा सुऱ्या, रामपुरी चाकू असा सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला. यापैकी रोहित सिंग टाक याच्यावर वडगाव पोलीस ठाण्यात हत्यार विक्रीचा गुन्हा दाखल आहे. त्यांच्याकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यताही उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी वर्तवली. पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश मोरे, गजानन बरगाले, पवन गुरव, निलेश कोळी, सतीश कुंभार, प्रकाश पुजारी सहभागी झाले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.